नमस्कार, Karishmas mejwaniमध्ये आज आपण थंडीच्या दिवसात पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. अगदी कमी बजेटमध्ये, कमी सामानात आणि कमी तामझाममध्ये रेसिपी बनणार आहे. याकरिता इथे मी एक वाटी खजूर घेतलेले आहेत. आता खजूरच्या बिया आणि मागचा देठ आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याच वाटीने एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि दोन ते तीन चमचे पांढरी तीळ घ्यायचे आहेत. आता इथे मी शेंगदाणे भाजून घेणार आहेत. शेंगदाणे मी कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत. मंद आचेवरती शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, कारण की काय होतं की शेंगदाणे हे वरून भाजले जातात, त्यांना डाग पडतात, पण आतून कच्चे राहतात. याकरिता मंद आचेवरती छान असे खमंग आणि खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे भाजून तयार झालेले आहेत, काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, जास्त तामझाम नाही. जवळजवळ तुमचे फक्त पाच मिनिटाच्या आतच ही रेसिपी बनवून तयार होईल आणि इतकी पौष्टिक आणि रुचकर आहे खाण्यात. नक्कीच तुम्ही रेसिपी ट्राय करा. आता पहा, इथे शेंगदाणे थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि बारीक वाटून घेऊयात. मी इथे शेंगदाण्याची साली काढलेली नाही, तुम्हाला हवं तर तुम्ही साली काढून घेऊ शकता, पण शक्यतो काढू नका, कारण की त्यामध्ये देखील फार असे पौष्टिक गुणधर्म असतात. आता पहा, अशी बारीक पूड झाल्यानंतर यामध्ये आपण जे एक वाटी खजूर बिया काढून ठेवलेले होते ते खजूर यामध्ये टाकून घेऊयात आणि दोन मिनिटांसाठी मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. म्हणजे म्हणजे खजूर आणि शेंगदाण्याची पावडर ही व्यवस्थित अशी मिक्स होईल, एकजीव होईल. फक्त दोनच मिनिटे लागतात. तर दोन मिनिटांनंतर तुम्ही ते पाहू शकता व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. यातलं थोडंसं मिश्रण हातावर घेतलं की तुम्हाला दिसत असेल की लगेच तो चिकट होतो, म्हणजे लगेच त्याचे पेढे किंवा लाडू वळले जातात. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे याचे छोटे छोटे लाडू किंवा छोटे छोटे पेढे बनवून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, मी बनवून घेतलेले आहेत त्याच पद्धतीने, जसे आपण शेंगदाण्याचे लाडू बनवतो त्याच पद्धतीने. शेंगदाण्याच्या लाडूमध्ये आपण गूळ टाकतो, पण इथे आपण गूळ साखर काही सुद्धा वापरणार नाहीत. फक्त इथे फक्त आपण इथे खजूर वापरलेला आहे आणि खजूरमुळे फार छान टेस्ट येते. तुम्ही हे शुगरवाल्या माणसांना देखील देऊ शकता. शुगर फ्री रेसिपी याला तुम्ही म्हणू शकता. अगदी छान आहे, पौष्टिक आहे. थंडीमध्ये तुम्हाला सांधेदुखीचा त्रास असेल, डोकेदुखीचा त्रास असेल, रक्ताची कमतरता असेल, या सर्वांवर तुम्ही हे लाडू खाऊ शकता किंवा छोटे छोटे पेढे म्हटलं तरी याला चालेल. घरातल्या मुलांना तुम्ही टिफिनमध्ये एक दोन असे लाडू देऊ शकता. तसेच जेवणानंतर एक एक लाडू तुम्ही स्वतः देखील घेऊ शकता आणि मोठ्यांना देखील देऊ शकता. इतके सॉफ्ट बनतात, ज्यांना दात नाहीत ते सुद्धा आरामपणे हे खाऊ शकतील. आता पहा, मी अशा पद्धतीने सगळे लाडू बनवून घेते.
फक्त तीन ते चारच मिनिटे लागतात पूर्ण रेसिपी बनवण्यासाठी. तर पहा, इथे मी सगळे सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. आता यावरती आपण तीळ टाकून घेऊयात. तीळमध्ये पण छान पौष्टिक घटक असतात. थंडीमध्ये तीळ आपल्या शरीराला उष्णता देते, उष्णता निर्माण करते. तर पहा, इथे मी दोन ते तीन चमचे तीळ टाकून घेतलेले आहे आणि तीळ टाकल्यामुळे अजून खाण्यात टेस्टी लागते, छान लागते. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता किंवा तुमच्या मनपसंतीचे ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकून बनवू शकता. पण मी इथं कमी बजेटमध्ये अगदी मस्त अशी आपली रेसिपी ब बनवलेली आहे, झटपट बनवलेली आहे आणि सगळ्यांना बजेटमध्ये परवडेल आणि सगळ्यांनाही याचा फायदा होईल अशी रेसिपी आहे. नक्कीच ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच.